नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण रबडीसारखी मस्त मलाईदार, दाटसर आणि सुमधुर अशी रव्याची खीर करणार आहोत आणि तेही अगदी झटपट. कधी काही गोड खावंसं वाटलं किंवा अचानक पाहुणे आले त्यावेळेस तुम्ही खीर बनवू शकता. अगदी झटपट तयार होते आणि चवीला तर एवढी भन्नाट लागते की पाहुणेसुद्धा खुश होतील आणि तुम्हाला विचारतील ही खीर कशी बनवली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यायची आहे. आता या कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलं. इथे थोडेसे काजू आणि बदामचे काप मी घेतले आहेत. आता हे काजू बदामचे काप थोडेसे गुलाबीसर रंगाचे होईपर्यंत परतून घेऊया. काजू बदामचे काप थोडेसे परतून झाले की आता इथे मी थोडेसे मनुके घेतलेले आहेत. आता हे यामध्ये टाकायचे आहेत आणि मनुके छान फुलेपर्यंत काजू बदाम आणि मनुके छान असे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा, मीडियम फ्लेमवरती काजू बदामचे काप छान लालसर रंगाचे होईपर्यंत व बेदाणे फुलेपर्यंत परतून घेतले. आता हे काढून घेऊया. आता खीर करण्यासाठी याच कढईमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि रेग्युलर सर्वांच्या घरामध्ये बघा हा पोहे खाण्याचा चमचा असतो. या चमच्याने 3 चमचे बारीक रवा आपण खीर करण्यासाठी घेणार आहोत. रवा जास्त घ्यायचा नाही, नाहीतर खीर खूप घट्ट होते. तर आता मीडियम गॅसवरती छान अशा पद्धतीने सतत परतत थोडासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा रवा आपण परतून घेऊया. तर बघा, आता आपला रवा छान असा परतून झाला आहे. आता यापेक्षा लाल हा रवा नाही करायचा, बदामीसर रंगाचा होईपर्यंत रवा परतून घेतला. आता खीर करण्यासाठी मी अर्धा लिटर दूध छान गरम करून घेतलं आहे. या रव्यामध्ये आपल्याला गरम दूध घालायचं आहे, थंड दूध घालायचं नाही. तर अर्धा लिटर दुधाची खीर आपण करणार आहोत आणि एवढी खीर 2 ते 3 व्यक्तीसाठी पुरेशी होते. आता हा रवा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता ही खीर मीडियम गॅसवर 5-1 मिनिटे उकळवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवर 5 मिनिटे ही खीर इथे मी उकळवून घेतली. 5 मिनिटामध्ये आपला जो रवा आहे तो छान असा शिजला जातो आणि तुम्ही इथे बघू शकता खीरसुद्धा मस्त दाटसर अशी झालेली आहे. ही खीर जसजशी शिजत जाते तसतशी छान दाटसर होते. तर आता रवा व्यवस्थित शिजला आहे. तर आता या खिरीमध्ये आपण साखर न घालता थोडीशी वेगळी अशी खीर करणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर दुधाच्या खिरीसाठी यामध्ये पाव कप कंडेन्स मिल्क घातला आहे. कंडेन्स मिल्क घातल्यामुळे खिरीला खूप भन्नाट रबडीसारखी चव येते आणि खीर खूप छान मलाईदार होते. आता आपण जे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा घातले आहेत. आता खीर व्यवस्थित मिक्स करायची आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटे ही खीर उकळवून घ्यायची. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत ravyachi kheer शेअर केलेली आहे आणि ती तुम्हा सर्वांना खूप आवडलेली आहे. त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर बघा, आता कंडेन्स मिल्क मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खीर किती मस्त मलाईदार झाली आहे आणि खिरीचा रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता मीडियम गॅसवर पुन्हा 2 ते 3 मिनिटे ही खीर उकळवून घ्यायची.
तर कंडेन्स मिल्क घातल्यानंतर मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटे ही खीर मी उकळून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आपली खीर झाली आहे, छान घट्टसर झाली आहे. खिरीला रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करायचं आणि अगदी मस्त छान दाटसर मलाईदार अशी रव्याची खीर इथे तयार आहे. तर आता गॅस बंद करूया आणि ही खीर सर्व करून घेऊया. ही खीर गरम खाल्ल्यापेक्षा थंड करून खा, चवीला खूपच भन्नाट अशी लागते आणि पाहुण्यांना जर तुम्ही ही खीर सर्व केली तर पाहुणे तुम्हाला नक्कीच याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाहीत. खूपच मस्त मलाईदार छान दाटसर अशी खीर होते, चवीला खूप भन्नाट लागते. तर तुम्हीसुद्धा ही खीर घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तुम्ही इथे बघू शकता आपली खीर किती मस्त छान दाटसर आणि मलाईदार अशी झालेली आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.